नुकतीच सहा ड्रोनद्वारे करण्यात आलेली रेकी, सुरक्षांच्या संसाधनाचा अभाव, दरवर्षी येणाऱ्या प्रशासकीय दुरुस्ती बजेटमध्ये केला जाणारा प्रचंड भ्रष्टाचार, दहा किलोमीटरच्या भिंतीवर असलेला अंधार आणि धरणावर नागरिकांचा मुक्त संचार या कारणामुळे जायकवाडी धरणाची सुरक्षा धोक्यात आल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. कधीही काही होऊ शकते या स्थितीमुळे कोट्यवधी नागरिकांचा जीव टांगणीला पडला आहे. आशिया खंडात प्रथम क्रमांकाचे मातीचे धरण असलेल्या जायकवाडी धरणाला उडून देण्याची निनावी धमकी दहशतवाद्यांकडून चार वर्षापूर्वी देण्यात आली होती. तेव्हापासून महाराष्ट्र शासनाचे पाटबंधारे विभाग अलर्ट झाले. या धमकीच्या घटनेनंतर महाराष्ट्रात असलेल्या सर्व धरणांवर सुरक्षांची संसाधने वाढवून जनतेला धरणावर जाण्यास पूर्णपणे बंदी घालण्यात आली. महाराष्ट्रात एकाही धरणावर विनापरवानगी प्रवेश दिला जात नाही. मात्र महाराष्ट्रात सर्वात मोठे महाविशालकाय जायकवाडी धरणावर नागरिकांचा मुक्त संचार असतो. जायकवाडी धरण असे एकमात्र धरण आहे जेथे सहज प्रवेश केला जाऊ शकतो, हे येथे उल्लेखनीय. काही दिवसापूर्वी जायकवाडी धरणाच्या प्रतिबंधित क्षेत्रात रात्री साडेआठ वाजता सहा ड्रोनद्वारे रेकी म्हणजे धरणाची टेहाळणी करत असल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला. या घटनेचे मुख्य आरोपी पैठण पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. जायकवाडी धरणाची सहा ड्रोनद्वारे करण्यात आलेली रेकीचा उद्देश काय, ते कोणी केली हे अद्याप स्पष्ट झाले नसल्याने नागरिकात भीतीयुक्त वातावरण पसरले आहे. कदाचित धरणाच्या प्रतिबंधित क्षेत्रात ड्रोन उडवून कोणी चंपूगिरी केली तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतो. परंतु जायकवाडी धरणावर या ड्रोनवर प्रतिहल्ला करून पाडणारी अँटी ड्रोन गन उपलब्ध नसल्याच्या संधीचा मात्र गैरफायदा घेण्यात आल्याचे दिसून येत आहे. जायकवाडी धरणावर सुरक्षा रक्षक हातावर मोजता येईल इतके असतात, तेही मुख्य दरवाजांच्या परिसरात. मात्र दक्षिणेच्या सहा किलोमीटर व उत्तरेच्या चार किलोमीटर अंतरापर्यंत भिंतीवर पूर्णपणे अंधार असतो. वास्तविक प्रत्येक धरणावर सुरक्षा रक्षकांची सातत्याने पेट्रोलिंग केली जाते. अशी पेट्रोलिंग जायकवाडी धरणावर केली जात नाही. या संधीचा गैरफायदा घेऊन ड्रोनद्वारे धरणाची रेकी करण्यात आली असावी असे जाणकारांचे म्हणणे आहे. धरणावर असलेल्या सुरक्षा रक्षकांकडे कुठलेही शस्त्र नसल्याने आपत्कालीन काळात केवळ लाठ्याकाठ्यांनी किती प्रतिकार केला जाऊ शकतो हा एक प्रश्न निर्माण होत आहे.
वरील सर्व बाबींचा सारासार विचार करता महाविशालकाय जायकवाडी धरणाची सुरक्षा धोक्यात आल्याचे येथे प्रकर्षाने नमूद करावे लागत आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील प्रमुख दहा धरणांची सुरक्षा धोक्यात असल्याचा अहवाल शासनाने केंद्र शासनाकडे नुकताच पाठवला. या यादीत जायकवाडी धरण पहिल्या क्रमांकावर आहे. जायकवाडी धरणाच्या सुरक्षेबाबत उच्च पातळीवर विचार करण्यात यावा अशी मागणी जाणकार जलतज्ज्ञांकडून केली जात आहे. अन्यथा याचे मोठे भयंकर परिणाम कोट्यवधी जनतेला भोगावे लागतील. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.